इकडे मुंबईमध्ये भाजप आणि शिवसेनेची ही स्थिती असताना त्यांचा सत्तेतला आणखी एक पार्टनर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये Sharad Pawar राष्ट्रवादी यांच्याशी युती केलेली आहे. खरं तर हे दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार हे तसं ओपन सिक्रेट होतं, पण अखेर यावर आता अधिकृत शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे पुण्यामध्ये रोहित पवारांनी या युतीची घोषणा केली तर पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी या युतीची घोषणा केली आणि आता दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी त्यानंतर सुटकेचा निश्वास टाकलाय. पण खरं तर शनिवारपर्यंत दोन्हीकडचे कार्यकर्ते असं म्हणत होते की दोन्ही पक्ष एकत्र येणार नाहीत, तरी सुद्धा ही युती झाली. नेमकं काय घडलं पडद्यामागे आपण पाहूयात.
दोन्ही राष्ट्रवादी पुणे आणि पिंपरीमध्ये एकत्रच. मग आम्ही एकत्र येणार नव्हतोची नाटकं कशासाठी? सगळं ठरलं होतं, घड्याळावरनं अडलं होतं. तिढा संपला, जागा सुटल्या, राष्ट्रवादी एकत्र आल्या.
आदरणीय पवार साहेब, आज आवर्जून बारामतीला या उद्घाटनाच्या करता आपल्या Sharadchandra Pawar Centre of Excellence in Artificial Intelligence या उद्घाटनाच्या करता आलेले सन्माननीय उद्योगपती गौतमजी अडाणी, सौभाग्यवती प्रीतीजी अदानी, दोन्ही खासदार Supriya Sule, सुनेत्रा पवार, दोन्ही खासदार Supriya Sule, सुनेत्रा पवार.
अजित पवारांनी ज्या पद्धतीनं बारामतीच्या दोन खासदार म्हणून Supriya Sule आणि सुनेत्रा पवारांचं नाव घेतलं, त्यातच दिसत होतं की पवारांच्या दोन्ही गटांमधलं अंतर संपलंय. बारामतीतल्या याच कार्यक्रमात सगळं पवार कुटुंब आनंदानं एकत्र आलं आणि दोन्ही राष्ट्रवादींचं एकत्र येण्याचं पक्क झालं. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र महापालिका निवडणुका लढणार आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुका दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र लढण्याचा निर्णय घेतला. पुण्यात Ajit Pawar एकशे पंचवीस जागांवर तर शरद पवारांचा गट चाळीस जागांवर लढणार आहे. पिंपरीमध्ये Ajit Pawar गट एकशे आठ ते एकशे दहा जागांवर तर Sharad Pawar गट अठरा ते वीस जागांवर लढेल. Ajit Pawar गट घड्याळावर तर Sharad Pawar गट तुतारीच्या चिन्हावर लढणार आहे. पिंपरीमध्ये दोन्ही पक्ष एकत्र लढण्याची घोषणा अजित पवारांनी स्वतःच केली.
विचाराचे काही खासदार.
त्यांनाही तिथं आवाज उठवण्याचं काम आपण सांगू शकतो, त्याच्यावर कुठेही अडचण नाही. साधारण पिंपरी चिंचवडमध्ये उमेदवारी लढवत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे घड्याळ आणि तुतारी हे एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जातात. त्याच्यामुळं हा परिवार पुन्हा एकत्र येण्याचं काम होतं. बऱ्याच जणांच्या मनामध्ये तशा पद्धतीने होतं. शेवटी मित्रांनो, आपण अनेक जण शेतकरी आहोत.
राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमधल्या कार्यकर्त्यांची एकत्र येण्याची इच्छा होती आणि त्यानुसार दोन्ही राष्ट्रवादी पुण्यातही एकत्र लढण्याची घोषणा रोहित पवारांनी केली.
मग त्यांचे कार्यकर्ते तिथं असणारे भेटून मग ते काही इनपुट देत असतात आणि त्या इनपुटमध्ये सातत्याने हेच येत होतं की पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला घड्याळाबरोबर जावं लागेल. एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की आम्ही कुठेही घड्याळाच्या चिन्हावर लढणार नाही. आम्ही एकत्रित येऊन घड्याळ एकत्र आणि तुतारी एकत्र असे दोन चिन्ह घेऊन तिथं लढणार आहोत.
पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र लढताना दोन्ही राष्ट्रवादी आता आपापल्या चिन्हांवर लढणार हे दोन्ही गटाच्या नेत्यांनी आवर्जून स्पष्ट केलंय. कारण दोन्ही राष्ट्रवादींमध्ये चिन्हावरूनच पेच होता आणि अखेर घड्याळ आणि तुतारी या दोन्ही चिन्हांवर लढायचं ठरलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार हे जवळपास निश्चित होतं, मात्र त्यामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी वेगवेगळ्या भूमिका जाहीर केल्या आणि संभ्रम वाढला. कुठल्या चिन्हावर लढायचं यावरनं राष्ट्रवादीत बिनसलं होतं. आम्ही अजित पवारांबरोबर लढणारच नव्हतो, आम्ही महाविकास आघाडीतच होतो असं अंकुश काकडे यांनी स्पष्ट केलं होतं. आम्ही तुमच्यासोबत लढणार नाही असा निरोप द्यायलाच काकडे अजित पवारांना भेटायला गेले होते. पुण्यात केवळ पस्तीस जागांवर लढण्याचा प्रस्तावही Sharad Pawar गटाला अमान्य होता. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादींमधील चर्चा फिसकटल्याचं सांगण्यात आलं. विशेष म्हणजे अजित पवारांना नकार कळवल्यावर Sharad Pawar गटानं तातडीनं महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांशी चर्चाही सुरू केली. काँग्रेस, उद्धव सेना आणि Sharad Pawar गटाची शुक्रवारी रात्री उशिरा बैठक सुद्धा झाली. शनिवारी सकाळी पुन्हा अमोल कोल्हे आणि Ajit Pawar यांच्यात चर्चा झाली.
महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी पक्ष पवार साहेबांचा होता आणि गेले तीन चार महिने एकत्रित येऊन आम्ही जागा वाटप देखील केलं होतं, परंतु अचानक काल दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र झाल्यामुळे महाविकास आघाडीला धक्का बसलेला आहे. परंतु तरी देखील त्यांना सोडून आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकत्रित येऊन मग त्यामध्ये काँग्रेस असेल, त्यामध्ये मनसे असेल, त्यामध्ये रा-, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, हे सगळे एकत्रित येऊन आम्ही महानगरपालिकेच्या या निवडणूक लढवणार आहेत.
आता पुण्याचं चित्र कसं असेल तर पुण्यात भाजप शिवसेना युती विरुद्ध दोन्ही राष्ट्रवादी विरुद्ध ठाकरे आणि काँग्रेसची युती असा तिरंगी सामना रंगणार आहे.
आणि क मधनं भरायचा का ड मधनं भरायचा, या सगळ्या गोष्टी आमच्या आज संध्याकाळी निशो म्हणजे यादी फायनल झालेली आहे, सीट वाटप झालेलं आहे. फॉर्म्युला सांगण्यापूर्वी वंचितचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे, त्यामुळे वंचित बरोबर आमची काँग्रेसची चर्चा स्वतंत्रपणे चालू आहे. आणि म्हणून हे घटक पक्षाची चर्चा पूर्ण होत नाही तो पण आकडा सांगणं जरा संयुक्तिक ठरणार नाही, कारण की आम्हाला त्यांनाही विश्वासात घ्यावं लागेल. आणि म्हणून आज रात्री आमचा फायनल जो टॅली आहे ती दोन्ही पक्षाची, तिन्ही पक्षाची आम्ही तुमच्यासमोर नक्की देऊ.
शनिवारपर्यंत दोन्ही राष्ट्रवादींमधील चर्चा फिसकटली होती. रविवारी बारामतीच्या कार्यक्रमात Sharad Pawar, Ajit Pawar आणि सगळं पवार कुटुंब एकत्र आलं आणि पुढच्या चोवीस तासात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार याची घोषणा झाली सुद्धा. आम्ही एकत्र येणार आणि एकत्र येणार नाही अशा किमान सहा वेळा भूमिका बदलल्यानंतर अखेर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र आल्याचं जाहीर केलं. म्हणजेच काय तर Ajit Pawar उपमुख्यमंत्री म्हणूनही सत्तेत आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर जाऊन विरोधातही आहेत. अजित पवारांनी दोन दगडांवर एकाच वेळी पाय ठेवले आहेत. सूरज कसबेसह रेवती हिंगवे, NDTV Marathi, Pune.